नमस्कार बालमित्र आणि मैत्रिणींनो, Love Kids and Save Nature या चॅनेलच्या गोष्टीच गोष्टी या सदरामध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. आज मी तुमच्यासाठी नवीन गोष्ट घेऊन आले आहे. पण जर तुम्ही चॅनेलमध्ये नवीन असाल तर गोष्ट ऐकण्यापूर्वी चॅनेलला सबस्क्राईब करा, म्हणजे नवीन गोष्टी अपलोड केल्यावर तुम्हाला त्याचे नोटिफिकेशन मिळेल. आज मी तुमच्यासाठी घेऊन आलेल्या गोष्टीचे नाव आहे मुनमुन आणि मुन्नू.
एके दिवशी रमाच्या घरात दोन कबुतरे आली. रमा त्यांना पाहण्यासाठी अंगणात गेली. रमाला कबुतरांचे घरटे दिसले. रमा वर चढून घरटे पाहू लागली. राणीसुद्धा घरटे पाहण्यासाठी तिथे आली. घरट्यात अंडे पाहून दोघी खूप खुश झाल्या. राणीने पाहिले की मुनमुनही तेथे आली आहे. रमाने मुनमुनला तेथून पळवून लावले. मुनमुन पुन्हा फिरून तेथेच परत आली. रमाने मुनमुनला दूध पाजले. त्या दोघी मुनमुनला रोज दूध देऊ लागल्या. मुनमुन रोज यायची, दूध प्यायची आणि निघून जायची. रमा आणि राणीला एके दिवशी अंड्याला तडे गेलेले दिसले. अंड्यातून पिल्लू बाहेर आले. रमा आणि राणीने त्याचे नाव ठेवले मुन्नू.
आवडली ना गोष्ट? मग पटकन लाईक करून आपल्या सर्व मित्रमैत्रिणींना पाठवा आणि हो, चॅनेलमध्येही कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.